आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू झाला आहे. गुरुपौर्णिमेनंतर आता संकष्टी चतुर्थी आहे. आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी चातुर्मासातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. ज्येष्ठ महिन्यातील संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आला होता, तर आषाढ महिन्यातील विनायक चतुर्थीला अंगारक योग जुळून आला होता. आषाढ महिन्यातील संकष्टी चतुर्थी बुधवार 24 जुलै 2024 रोजी आहे. बुधवारी संकष्टी येणे आणि त्या दिवशी गणपती पूजन करणे हे विशेष मानले जाते. आपण आज संकष्टी चतुर्थीविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. चंद्रोदयाची वेळ, मुहूर्त, त्याचबरोबर या दिवशी करावयाचे काही उपाय व या दिवशी महत्त्वाचे काय केले जाते. उपवास सोडण्याआधी आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती देखील बघायची आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च व सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थीचे व्रत फार प्राचीन काळापासून आहे. हजारो वर्षे हे व्रत भारतवर्षात निष्ठेने केले जाते. यातून या व्रताची थोरवी दिसून येते. कोट्यवधी गणेश भक्त या दिवशी उपवास करतात. या व्रतचरणामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतो असे मानले जाते. धकाधकीच्या आणि व्यस्त जीवनशैलीमुळे चातुर्मासातील पहिल्या आषाढी चतुर्थीला इच्छा असूनही व्रताचरण करता आले नसेल तर त्यामुळे या दिवशी बाकी काही जमले नाही तर गणपती बाप्पांना एक गोष्ट आवर्जून करावी असे सांगितले गेले आहे. संकष्ट चतुर्थी बुधवारी आल्यामुळे विशेष गणेश पूजन असणार आहे. महादेव आणि पार्वती देवीचे पुत्र गणेश प्रथमेश मानला जातो. कोणत्याही कार्याची शुभ सुरुवात करताना गणपतीला स्मरण केले जाते, हे सर्वश्रुत आहे. साधारणपणे मंगळवारी गणपतीचे विशेष पूजन, नामस्मरण करण्याला प्राधान्य दिले जाते. मात्र बुधवारी केलेले विशेष गणपती पूजन, भजन, नामस्मरण याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रात बुध ग्रहाला वाणी, वाणिज्य, लेखन, कायदा आणि गणित याचे कारक मानले गेले आहे. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत बुध ग्रह कमकुवत असेल तर बुधवारी गणपती बाप्पांची पूजा, नामस्मरण करणे लाभदायक ठरते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. गणपतीला प्रिय असलेल्या वस्तू अर्पण केल्याने बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. गणपती बाप्पांचे पूजन, गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदाचे एखादे फूल व्हावे आणि लाडू किंवा मोदक याचा नैवेद्य दाखवावा. लाडू किंवा मोदक नसतील तर गोडाचा कोणताही नैवेद्य दाखवावा असे सांगितले जाते. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू, गोष्टी अर्पण केल्यास भाविकांसाठी शुभफळ ठरू शकते असे सांगितले जाते. तसेच गणपतीचा ओम गण गणपती नमः या मंत्राचा 108 वेळा जप केला किंवा जितका शक्य असेल तितक्या वेळा जप केला याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. बुधवारी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले जाते. या दिवशी 21 दुर्वांची जुडी अर्पण केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि भक्तांना सुखसमृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात असे म्हणतात. धार्मिक पुराणामध्ये गणपतीला बुद्धीची देवता मानले गेले आहे. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते.
जाणून घेऊयात या संकष्टी चतुर्थीला चंद्रोदयाची वेळ काय आहे आणि उपवास सोडण्यापूर्वी ही एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे. दिवसभर आपण संकष्टीचा उपवास श्रद्धेने करतो आणि चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडतो, पण तत्पूर्वी दिलेले ही गोष्ट करा, अन्यथा उपवास अपूर्णच राहील. तर बघूयात कोणती आहे ते. या महिन्यात बुधवारी 24 जुलै रोजी संकष्टी चतुर्थी आहे. रात्री 9:48 चंद्रोदयाची वेळ आहे. सगळे भाविक चंद्रदर्शन घेऊन मगच संकष्टीचा उपवास सोडतात, पण या प्रथेने आपण व्यवस्थित पालन करतो आणि चंद्रोदय झाल्यावर उपवास सोडतो, ते जाणून घ्या आणि उपवास सोडण्यापूर्वी ही गोष्ट आवर्जून करा. चतुर्थी कशी असावी? अनेकांना प्रश्न पडतो की संध्याकाळपर्यंतच काय सूर्यास्तानंतरही काही वेळ तृतीया असते, तर या दिवशी संकष्टी का? उपासना तर तृतीयेमध्ये होते, तरीही संकष्टी त्याच दिवशी करायची असते. हे व्रत चतुर्थी प्रधान आहे. याबाबत पुराणात एक कथा आहे. गणेशाचे जे स्वरूप आहे ते चंद्राला नीट कळाले नाही. चंद्राने गणेशाची थट्टा केली, त्यावर गणपतीने त्याला शाप दिला, तुझे तोंड कोणी पाहणार नाही. हा शाप देण्यामागे कारण एवढेच होते की कोणीही कोणाच्या व्यंगावर हसू नये आणि कोणाला कमी लेखू नये. चंद्राला त्याच्या चुकीची जाणीव झाली. गणपती बाप्पाने त्याला क्षमा करत उशाप दिला की गणेश चतुर्थीला तुझे दर्शन कोणी घेणार नाही, पण संकष्टीला तुझे दर्शन घेतल्याखेरीज कोणी उपवास सोडणार नाही. गणेशाने दिलेल्या शब्दाचे पालन सर्व भक्त करतात. चतुर्थीला चंद्रदर्शन घेऊनच उपवास सोडतात आणि एकादशीप्रमाणे दोन्ही वेळ उपवास करतात. परंतु संकष्टीच्या व्रतात दोन्ही वेळचा उपवास अपेक्षित नाही, म्हणून चंद्रदर्शन झाल्यावरच काहीच नाही तर निदान भात खाऊन तरी उपवास सोडावा किंवा मोदक खाऊन तरी उपवास सोडावा. उपवास सोडण्यापूर्वी चंद्रोदयाची वेळ पाहून चंद्रदर्शन घ्यावे, गणेशाचे दर्शन घ्यावे, त्याला दुर्वा व फुले वाहावीत. मुख्य म्हणजे गणपतीची आरती करावी, मोदकाचा नैवेद्य दाखवावा. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर व्रत पूर्ण करून सहभोजनाचा आनंद घ्यावा. या प्रकारे सर्व गोष्टी केल्याशिवाय गणेश उपासना पूर्ण होणार नाही. त्यामुळे संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाची वेळ 9:48 आहे, तेव्हा चंद्रदर्शन घ्यायला विसरू नका व चंद्रदर्शन घेऊनच उपवास सोडावा. या दिवशी सकाळी लवकर उठून महत्त्वाची ही एक गोष्ट करायची आहे. सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हावे आणि देवाची पूजा करावी. त्यानंतर गणेशाला जलाभिषेक करावा. गणपतीला फुले, फळे अर्पण करा आणि पिवळे चंदन लावा. तिळाचे लाडू किंवा मोदक अर्पण करा. गजानन संकष्ट चतुर्थीची कथा वाचा. ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करावा. भावपूर्ण आरती करावी आणि या दिवशी गणपती स्तोत्राचे पठण करावे. त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्षाचे देखील पठण करणे शुभ ठरेल.
गणपतीची कृपा मिळवण्यासाठी मी तुम्हाला 9 उपाय सांगणार आहे. त्यापैकी तुम्ही कोणताही एक उपाय केला तर तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन तुमच्या आयुष्यात कोणत्याही समस्या राहणार नाहीत व सर्व समस्येचे निराकरण करणारा गणपती बाप्पा अर्थातच तुम्हाला शुभ आशीर्वाद देईल. चला तर बघूयात कोणते उपाय आहेत ते. संकष्ट चतुर्थी आणि बुधवार हा संयोग जुळून आला आहे. अशात ही संधी साधण्याची गरज आहे की 9 उपाय तुम्हाला मी सांगत आहे. ह्या उपायापैकी तुम्ही एक उपाय करून गणपती बाप्पांची कृपादृष्टी तुमच्यावर मिळवू शकता. जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल, ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल, तर आज एक कच्चा सूत लांब दोरा घेऊन गणपतीसमोर ठेवावा व त्यानंतर हा मंत्र म्हणायचा आहे, ओम विघ्नेश्वराय नमः मंत्र 11 वेळा जपावे. नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला 7 गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा. असं केल्याने साथीदाराची काळजी दूर होईल. व्यवसायासंबंधी समस्यापासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवे मूग दान करावे. गणेश चालिसाचे पाठ करावे. चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील सर्व अडचणी दूर होतात. त्यानंतरचा उपाय आहे, जीवनात बल कायम ठेवू पाहत असाल, बहादूर म्हणून आपली ओळख राहावी अशी इच्छा असेल, आपला कॉन्फिडन्स वाढवायचा असेल, गणपती बाप्पांची विधिविधान पूजा करावी आणि गणपती बाप्पाला लाल शेंदूर अर्पित करावे. गूळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान आणि बल प्राप्ती होईल. ऑफिसमध्ये आपल्या सिनियर किंवा बॉस, उच्च अधिकाऱ्याशी चांगले संबंध ठेवू पाहत असाल तर चतुर्थीच्या दिवशी गणपतीला पाया पडून समोर आसन मांडावे आणि मग श्री गणेशाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करावा. जप पूर्ण झाल्यावर देवाला जास्वंदाचे फूल अर्पण करावेत. असे केल्याने कार्यस्थळावर आपले संबंध चांगले राहतील. त्यानंतरचा आहे, जर आपल्या दाम्पत्य जीवनात गोडवा टिकून राहावा अशी इच्छा असेल तर गणपती पूजन करताना हळदीत जरा तूप मिसळून देवाला तिलक करावे आणि देवासमोर तुपाचा दिवा लावावा. याने नात्यातील गोडवा टिकून राहील. त्यानंतरचा उपाय आहे, कुटुंबातील आनंद, सुख समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गण गणपती नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील व सुख समृद्धी वृद्धी होईल. त्यानंतरचा आहे, जीवनात प्रगती व्हावी व सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्या असे वाटत असल्यास गणपतीला रोली आणि अक्षतांचा टिळक लावावा. सोबत गणेश मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा किमान 11 वेळा तरी जप करावा. त्यानंतरचा आहे, अभ्यासात कोणतीही प्रकारची अडचण येत असल्यास किंवा नवीन शाळा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असल्यास चतुर्थीला नारळावर लाल रंगाचा कपडा गुंडाळावा. आपल्या मनातली मनोकामना तिथं व्यक्त करावी आणि नारळ गणपतीच्या चरणी अर्पित करावे. असे केल्याने सर्व समस्या नाहीशा होतील.
त्यानंतरचा शेवटचा उपाय आहे, विद्येच्या क्षेत्रात प्रगती करू इच्छित असणाऱ्यांनी चतुर्थीच्या दिवशी दुर्वांच्या 7 जोड्या तयार करून गणपतीच्या मंदिरात अर्पण कराव्यात आणि कापूराने गणपतीची आरती करावी. असे केल्याने शैक्षणिक क्षेत्रात विशेष यश मिळते. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.